नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहे ना कालपासून थोडंसं तृतीयपंथीच्या माहिती घेतो आहे आणि थोडंसं त्याच्याबद्दल त्यांच्याबद्दल जाणून घ्यायचा प्रयत्न करतो आहे. हा जो समाज आहे ना, तर त्यांच्यातला समाजात दुसरा जे एखाद्या घरी किंवा कोण तृतीयपंथी असेल तर त्याला एकटं राहून देत नाही. ते त्यांच्यात ते मिळून मिसळून घेतात, ते त्याला गरीब राहून देत नाही, काय नाही काय नाही, ते त्यांच्याच मेळ्यात राहावं लागतो. अजून एक महत्त्वाचा गोष्ट आहे की त्या तृतीयपंथीयांचं लग्न पण होतं. तुम्हाला सांगतो, लग्न होतं पण तुम्ही म्हणता ना आईला आम्ही तर एवढं लोकांचं गुलाबजाम खातोय पण यांचं कधी खायला मिळालं नाही आपल्याला, काय भानगड बा, कुठं होतं काय होतं. त्यांचं लग्न तामिळनाडूमध्ये होतं. तामिळनाडूमध्ये त्यांचा देव आहे, त्या देवाचं नाव आहे अहिरावण. अहिरावण ह्या देवाचे ते सगळे भक्त असतात आणि त्यांच्यात अशी प्रथा आहे की ज्या दिवशी लग्न होईल त्याच्या दुसऱ्या दिवशी त्या त्यांचा नवरा मरतो, अशी एक प्रथा आहे की म्हणजे पहिल्या दिवशी ती लग्न बिग्न एकदम व्यवस्थित त्यांचं पार पडतं आणि लग्नाला सगळे स्त्री पुरुषाला बोलवत नाहीत, त्यांच्याच समाज असतो सगळा. तिचं लग्न होतं, त्या तृतीयपंथाचं लग्न होतं देवाशी आणि दुसऱ्या दिवशी त्यांचा देव मरतो, अशी त्यांच्यात प्रथा आहे. आणि ते मेल्यानंतर त्यांचं ते रडणं बिडणं ते सगळा विधी होतो आणि त्यानंतर तो म्हणजे दक्षिणा मागणे हे ते त्याचं ते काम चालू होतं. महत्त्वाचं म्हणजे त्यांची जी मयत आहे, त्यांच्यात मृत्यू तर आता जन्माला आला जीव प्रत्येक दिवस जाणारच आहे, मृत्यू होतो. तर त्या मृत्यू ज्या दिवशी होईन तर त्यांची जी अंत्ययात्रा आहे ही रात्री बारा ते अडीच ह्याच वेळात काढले जाते, ध्यानात ठेवा. का तर सगळ्या समाजापासून लांबते ते, पुरुषांना स्त्रियांना लहान मुलांना कोणालाही बघून देत नाहीत, फक्त त्यांचा समाज असतो. त्यात ती अंत्ययात्रा काढली जाते आणि ती अंत्ययात्रेला बी ते नाच नाचत हसत खेळत नाचत हे करणार. फक्त प्रेताच्या भोवती जी तृतीयपंथी चालत्यात ते एक एक दोन दोन का ना, पण चप्पल स्वतःची चप्पल काढून त्या चप्पलनी त्याच्या तोंडात हाणणार, पा पायाला हाणणार, हाताला हाणणार, हे त्याला मार देत ते अंत्ययात्रा काढतात. त्याच्या पाठीमागचं कारण आहे की हा जन्म गेला परत ह्या जन्माला येऊ नको तू, त्या बॉडीला ते सांगत असतात, त्या प्रेताला सांगत असतात ते, हा जन्म तुला परत नको. त्यांचं एक दुःख, तुमच्या वेदना, तृतीयपंथाची एक बाजू पाहिली पण दुसरी पण एक बाजू आहे अतिशय चांगली तुम्हाला सांगतो. सगळे तृतीयपंथी काय वाईट नाहीत, भरपूर प्रमाणात समाज आहे हा. तर ह्या तृतीयपंथीयांचं दानधर्म करण्याची फार भयंकर ताकद ते आपल्याला माहीत नसतं. अहो पन्नास पन्नास सत्तर सत्तर हजार रुपये एका महिन्याला क्लास वन ऑफिसरला पगार नाही, तो पगार वाढवण्यासाठी लाच घेतो सरकारी अधिकारी. तसं ह्याला ह्यांना ऑलरेडी मरणाचे पैसे असतात, घर नाही प्रपंच नाही काय नसतो, गरिबीर असतं, पोटभर अन्न खायला किती पैसे लागणार, पैसे लागणार, दागिने करणार. पण ह्या समाज बरेचसे पैसे त्यांची गुरुआई असते त्याला दान देणार, कुठं देवाला दान करणार आणि आणखी बऱ्याच स्वरूपात अन्नदानाचा पण विषय त्याच्यामध्ये. ह्या समाज दान पण भरपूर करतो, त्यांच्यात गुरु वगैरे असतात ते ते दान करतात. म्हणजे असं काय सगळ्याच गोष्टी वाईट आहेत अशातला भाग नाही. पण एखादा समाज आता कसं होतं तर काही दारूच्या नशेच्या आहारी बिहारी गेले ते समाजी त्यांची तत्व आहेत ती विसरून जाणार आणि मग दारूच्या अंमलाखाली त्यांच्याकडून गुन्हे होतात, असा पण विषय असतो. दुसरी गोष्ट, आता ही सगळं असं चालू असताना जर बुवा एखाद्याला तृतीयपंथी एखादा माणूस, तर त्यांची जी टाळीची जी पद्धत आहे त्याच्याबद्दल थोडं तुम्हाला सांगतो. टाळी हा असा प्रकार आहे की त्याचं एक टेक्निक आहे, तशी टाळी कुणालाच वाजवता येत नाही, ते टाळी फक्त तेच वाजवतात. आणि त्या तृतीयपंथी समाजाला पण एक दुश्मन आहे, तुम्हाला सांगतो. ते कोण माहिती आहे का, की बेरोजगार तरुण जे आहे, पूर्ण पुरुष असलेला, हा बराच वेळा त्या तृतीयपंथीयाचं रूप घेतो, वेश घेतो, टोटल तसाच अगदी दाढी मिशा हे करून हे करून सगळं ते टोप लावणार, कधी का काय काय तो ओरिजिनल केस वाढवतात का, ते शिगाई पन्नास हजार रुपये मिळवण्यासाठी, पन्नास साठ हजार रुपये टाळी माजवले. टाळी वाज बऱ्याच वेळा ह्या नकली जे पुरुषाचे तृतीयपंथी फक्त पैशासाठी बनवतात ना, तृतीयपंथाचे हे दुश्मन आहेत. तृतीयपंथी तडाखे जर असा सापडला ना की हा पुरुष आहे बुवा, त्याला पूर्ण ओंगळा करतात तुम्हाला सांगतो. आणि शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी हा प्रकार झालेला आहे, त्याला पूर्ण उघडा करून त्याचं लिंग चेक करतात. तो जर पुरुष असेल तर दोपडतात त्याला ते, असंही ते त्याच्या तावडी सापडल्यावर सुट्टी नाही त्याला. आणि पुरुष ह्या गोष्टीचा म्हणजे कलियुग आहे, इथं तुम्हाला पूर्ण पुरुष कष्ट करून खाण्यापेक्षा बऱ्याच वेळा नेट नट्टापट्टा करता नुसती टाळी वाजवायची, टाळी वाजवले की दहा रुपये मिळतात. आता काही सुट्टं राहिलेलं नाही. आपण जर आठ रुपयाची वस्तू घेतो, दोन रुपयाची चॉकलेट घेतो, नाही तर ती घेत घेत बी नाही, पैशाला किंमत राहिली नाही. आम्ही चार आण्यात शाळेत असताना घरी चार आणे मागायचो, चार आण्यात दोन तीन आयटम यायचे, फुटाणे यायचे, बोरं यायची, काय यायचं. आता लय अवघड झाले, महागाई लय वाढली. मग ह्यांनी असं एक ते पुरुष एक करतात. रेल्वेमध्ये तर अनुभव लोकांचा फार भयानक आहे. रेल्वेमध्ये हे लोक अक्षरशः तिरस्कार तयार होतो, इतके भयंकर वागणूक करतात. ते लुगडंच उचलणार स्वतःचं, फॅमिली बघणार नाही, काय बघणार नाही, दहा रुपये द्या. बरं तुम्ही दहा रुपये दिलं, पुढच्या स्टॉपला परत दोन त्याला दादा, अहो जेवढं तिकीट नाही तेवढे पैसे यांना द्यावे लागतात. मग मोठ्याचं समजा जाऊन द्या लयच पैशावाल्याचं, गरिबाने कुठून आणायचं? रोज कष्ट करायला तेवढे पैसे रोज शंभर दोनशे रुपये कुठून आणायचे? असं नाही ना, थोडं त्यांनी समजून घेतलं पाहिजे. आणि तरुण पिढी ही आत्ता मुलींची संख्या कमी झाली आहे बरीचशी, काही आंटींच्याकड आणि बरीचशी सिटी ठिकाणी ह्या तृतीयपंथीच्याकड शरीर सुखासाठी आकर्षित झाली आहे. तुम्हाला सांगतो अगदी दोनशे तीनशे रुपयात पण त्यांची, पण तो प्रकार फक्त जे मोठे मोठे म सिटी आहेत, म शहर आहेत त्या ठिकाणी चालू झालेला आहे. दुसरी गोष्ट, बंद फ्लॅट संस्कृती असल्यामुळे कोण कुणाचं काय चालले कुणाला बघायला वेळ नाही. त्या आपल्या गावाकडं जर कसं आहे, गावाकडं संस्कृती चांगल्या प्रकारे टिकून आहे अजून. शेजारचं दोन मेलं तर हे सगळे कामं सोडून देतो, त्याचं सरपणान, त्याचं काय का लागतंय का, गाडी दे त्याला, त्याच्या दुःखात सहभागी होतो, चार घास कमी खाईन. त्या शहरात अशी सिस्टीम आहे तुम्हाला सांगतो, जर मेलं घरातलं को- शेजारचा कोण माणूस मेला, शेष दार लावून कमी आवाजात टी व्ही बघत त्यात कामाला निघून ती लक्ष देत नाही अजिबात. ती तर माणुसकी विषयच राहिला नाही तुम्हाला. शहरातले अवघड झाले, बंद संस्कृती. आणि त्याला एवढं कळत नाही. शिव मेला ना सेम तीच परिस्थिती. पोरगा म्हणतो हा किती पैसे लागतात ते जाळायला, हे द्या, मला काही वेळ नाही, ते अस्थि वगैरे पाठवून द्या, नंतर बघू काय करायचं, तुम्ही जा, ती ही बॉडी घ्या आणि ते दवाखान्यातून देतो हाकून तिकडे, ते लाईटीव जाळून टाका, अशी पद्धत झाली. मनुष्याचं तुम्हाला सांगतो इतकं अवघड झालंय त्या कलियुगामध्ये. पण शहरात माणुसकी कमी एवढं मी गॅरंटेड तुम्हाला सांगतो, लय वाईट आहे. तुम्ही जसं क- हे करताना फिरून तसं तुम्हाला वाटायला बघायला मिळणार. अशा प्रकारे या तृतीयपंथी अजूनही आपण वेगळ्या प्रकारची माहिती घेऊ आणि ह्याच्यावर प्रकाश टाकून सगळे काय असेल ते विषय तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयत्न राहील. तर क आजचा बाग कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. जय महाराष्ट्र.